सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आज एका नवीन ब्लॉगमध्ये. सकाळी सुरुवात करते video काढायला. आज आहे शनिवार आणि बघा मी घर आवरून घेतलं आहे सगळं, आत्ताच घेतलं आहे जस्ट. आणि आता फक्त 10 मिनटात निक्की बघायचं, 10-15 मिनटात घर कसं होतं आहे ते. 10-15 मिनटंसुद्धा नाही, 5 मिनटातच बघायचं आता घर कसं होतं. तर चला, सकाळी त्यांना डबा दिलाय करून, कामाला गेलेत त्यांनी सकाळी 7 वाजताच. आता राहिलेत बाकीची कामं, आमचा स्वयंपाक झाला आहे. तर आता भांडे वगैरे आणि किचन ओटा आवरायचं आहे. घर तर आवरले, पण घर आवरलं, आता बघायचं 5 मिनिटांनं कसं होतं ते. तर अर्णव इथं खेळतोय, बाळ वाकरमध्ये बसायचं म्हणून कसा करतोय. तर त्याला मी वाकरमध्ये देते बसून. तर video पूर्ण पहा.
तर आंघोळ्या राहिलेल्या आहेत अजून, आंघोळी काही झालेल्या नाहीत. पण मी सगळे कामं झाल्यानंतर मग मुलांना आंघोळी घालणार, मग नंतर मी करणार. तर बघा video पूर्ण आणि video आवडला तर लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनेलला नवीन असाल तर subscribe करायला विसरू नका. इथं बाळ वाकरमध्ये बसलं आहे, खेळतंय आता तो. आणि वाकरमध्ये बसलं की त्याला बाहेर जायचं असतंय. तो म्हणतो बाहेर जाण्यासाठी दरवाजा उघड, पण मी काय आता दरवाजा उघडणार नाही, कारण जर बाहेर गेला तर मग त्याच्याकडेच लक्ष द्यावं लागतं मला आणि मग घरातली कामं सगळी तशीच राहून जातात. आता घर आवरलं आहे, पण आता परत पसारा करणार लेकरं आणि भांडे, स्वयंपाक तर झाला आहे, पण भांडे, कपडे, आंघोळ्या, मग मुलांना खाऊ पिऊ घालायचं, यातच सगळा टाईम जातो. तर बघा video आज पूर्ण.
हां, खेळा खेळा. हॉर्स काय म्हणायचं?
हे बघा इथं लोचिंबा. इथं लोचिंबा.
खेळा, जास्त पसारा काढू नका, मी भांडे घासून घेते.
हे बघा हे इथं चिपक.
काय बाबडो,
ए बबलू गेला गावाला बबलू.
काय करते तू? काय करते तू? हं, मला दे. हा, मला दे.
तर चला आता इथं लेकरं खेळतायत तोपर्यंत मी माझी कामं करून घेते, पटपट भांडे घासून घेते, किचन वाट आवरून घेते आणि मग या दोघांना खाऊ घालते आणि मग आंघोळी वगैरे घालते पटकन.
तर बघितलं पसारा किती करून ठेवला आहे 5च मिनिट.
आवरून घेते पटपट सगळं. सकाळी त्यांना दिलं तर डबा करून आणि आवरायचं बाकी होतं. त्यांना डबा करून दिला की लगेच बाळ उठलं, मग त्यालाच घेऊन बसले होते आणि त्याला आता थोडं खेळवलं, एक तासभर खेळवलं त्याला बाहेर वगैरे नेऊन. जेवढे भांडे घासायचे, काही भाजी ही काढून घेते एका छोट्या वाटीमध्ये डब्यात. तर चला मी पटपट भांडे घासून घेते, तोपर्यंत video पूर्ण पहा.
तर इथं pavbhaji बनवत आहे. पावभाजीसाठी जेवढ्या भाज्या लागतात तेवढ्या मी बारीक चिरून घेतल्यात, कुकरमध्ये स्वच्छ धुवून ठेवल्यात आणि आता शिजायला कुकर गॅसवरती ठेवत आहे. आणि साईडलाच एक प्लेट आहे, त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि अद्रक लसूणची पेस्ट करून ठेवलेली आहे. तर जे आहे ते एवढंच आहे सामान माझ्याकडे पावभाजीचं. आणि मोठी मिरची, ढोबळी मिरची जी आहे ती मी कुकरमध्ये टाकलेली आहे. वाटाणा वगैरे सगळ्या भाज्या ज्या आहेत ते मी कुकरमध्ये शिजायला ठेवलेल्या आहेत. तर पातेलं घेतलं आहे, पातेल्यात आता सगळं कांदा टोमॅटो परतून घेते, अद्रक लसूणची पेस्ट टाकून मसाला वगैरे सगळी ग्रेव्ही टाईप बनवते आणि मग कुकरमध्ये दाखवते तुम्हाला शिजवलेलं मी. पावभाजीची ग्रेव्ही तयार आहे. तर सगळे मसाले वगैरे ॲड केले त्याच्यात मी आणि आता कुकर घेते. कुकरमधल्या भाज्या पण सगळ्या शिजून तयार आहेत. तर त्यात पाणी जास्त झालं होतं म्हणून मी पाणी काढून घेते आणि आता ह्या सगळ्या भाज्या ज्या आहेत कुकरमधल्या त्या बारीक करून घेते पावभाजीसाठी. तर आता इथं भाज्या बारीक करायचं माझ्याकडे नाही, तर मी ग्लासनं सगळ्या भाज्या कुकरमधल्या बारीक करून घेत आहे. बरेच दिवसापासून pavbhaji बनवायची होती पण काय बनवणं झालं नव्हतं, आज बनवली. तर आपल्याला खूप आवडते pavbhaji आणि माझ्या मिस्टरांना पण आवडते. तर pavbhaji बनवली आणि मग त्यांचा टायमिंग झाला कामाला जाण्याचा, तर आम्ही जेवण वगैरे केले आणि मग ते कामाला गेले 1 वाजता.
आता pavbhaji बनवली सकाळपासून. पिल्लू कुठं बसला तू? हा, काय ते? हॉर्स म्हण बरं, हॉर्स, हॉर्स म्हण बरं, हा हॉर्स म्हण बरं.
नको.
तू तेवढा पाव खाऊन टाक हातला.